एकाच वेळी अनेक प्रकारची फळे मिक्स करून खाणं धोकादायक असतं का? बऱ्याच जणांचा असा समज असतो, एकावेळी एक दोन फळं खाल्ली जाऊ शकतात, मात्र विविध प्रकारची भरपूर फळे एकाच वेळी खाणं धोकादायक ठरू शकतं. हा समज खरा आहे की तो गैर आहे, याबाबत बराचसा गोंधळ असतो. सर्वसाधारणपणे विविध फळांचे मिश्रण एकाच वेळी खाणे धोकादायक नसते. ही फळे देत असलेल्या विविध प्रकारच्या पोषक घटकांमुळे, जीवनसत्वे, खनिजे, अँटीऑक्सिडंट्स आणि फायबरमुळे आरोग्यासाठी ते फायदेशीर आहे. मात्र फळे खाताना काही गोष्टी काही जणांना लक्षात ठेवणं गरजेचं असू शकतं. काही व्यक्तींना विशिष्ट फळांची ॲलर्जी असू शकते. फळांचे मिश्रण खाल्ल्याने काही विशिष्ट फळांच्या प्रकारांना संवेदनशील किंवा ॲलर्जी असलेल्या लोकांमध्ये संभाव्यतः ॲलर्जीची प्रतिक्रिया होऊ शकते. काही लोकांना काही फळांबद्दल संवेदनशीलता असू शकते, विशेषतः ज्या फळांमध्ये फ्रॅक्टोज किंवा फायबरचे प्रमाण जास्त असते. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात मिश्रित फळे खाल्ल्याने या संवेदनशीलता असलेल्या व्यक्तींमध्ये पचनामध्ये अस्वस्थता, ब्लोटिंग होणे, गॅस किंवा अतिसार होऊ शकतो. लिंबूवर्गीय फळे, उदाहरणार्थ संत्री, द्राक्षे यासारखी आम्लयुक्त फळे इरिटेशन किंवा अस्वस्थता निर्माण करू शकतात. विशेषतः ज्यांना ॲसिडिटी, रिफ्लेक्सचा धोका असतो किंवा ज्यांचे पोट संवेदनशील असते त्यांना कदाचित त्रास होऊ शकतो. फळांमध्ये नैसर्गिकरित्या साखर असते. एकाच वेळी मोठ्या प्रमाणात साखरेची फळे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी तात्पुरती वाढू शकते. ती मधुमेहासारख्या परिस्थितीचे व्यवस्थापन करणाऱ्या व्यक्तींसाठी चिंतेची बाब ठरू शकते. काही पर्यायी आरोग्याच्या पद्धती किंवा आहारविषयक तत्त्वज्ञान असे सुचवतात की पचनाशी संबंधित कारणामुळे काही फळे एकत्र खाऊ नयेत. मात्र या दाव्यांचे समर्थन करण्यासाठी वैज्ञानिक पुरावे फार मर्यादित आहेत. हे लक्षात ठेवणं फार आवश्यक आहे की बहुसंख्य लोकांसाठी फळांचे मिश्रण खाणं अजिबात धोकादायक नसते. या उलट ते अनेक प्रकारचे आरोग्याचे फायदे देऊ शकतात. संयम, विविधता आणि वैयक्तिक आरोग्य स्थिती किंवा संवेदनशीलता लक्षात घेणे हे महत्त्वाचे घटक आहेत. ॲलर्जी, संवेदनशीलता किंवा विशिष्ट आहारविषयक आवश्यकतांबद्दल चिंता असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.